सचिव सरपंच यांची मनमानी. जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये डेस्क बेंच खरेदीत बेईमानी. मेहकर तालुक्यातील डोणगाव ग्रामपंचायत अंतर्गत जिल्हा परिषद उर्दू शाळा डोणगाव येथील विद्यार्थ्यांना बसण्याकरिता डेस्क बेंच खरेदी करण्यात आली. खरेदीमध्ये लाखोंचा भ्रष्टाचार झाला असून त्या संदर्भात डोणगाव येथील ग्रामपंचायत सदस्य यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना डोणगाव ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक यांनी कशा प्रकारे खरेदी घोटाळा केला व कमी किंमत असलेल्या डेस्क बेंचची जास्त किंमत दाखवून बिल काढले, तसेच विद्यार्थ्यांना या उर्दू शाळेमध्ये कोणत्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नाहीत. फक्त 65 डेस्क बेंच यांची किंमत त्यांनी 2 लाख रुपये दाखविले आहे. या विषयावर सदस्यांनी ग्रामसेवकास विचारणा केली असता ग्रामसेवकाने तुमच्याकडून काय होते अशा प्रकारच्या भाषेचा वापर केला. ग्रामपंचायत सदस्य जमदाडे यांनी पत्रकारांशी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की डोणगाव ग्रामपंचायत ही कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमीच महाराष्ट्राच्या गावागावात ओळखीची झाली आहे. अशा ग्रामपंचायत चालू असलेला सावळा गोंधळ हा प्रशासनाने तत्काळ रोखावा अशी तमाम मागणी डोणगाव येथील ग्रामस्थांची आहे. सदर ग्रामपंचायतमध्ये अतोनात भ्रष्टाचार असून त्या भ्रष्टाचार संदर्भात वेळोवेळी प्रशासनाच्या दप्तरी बऱ्याच तक्रारकार यांनी तक्रारी दिल्या आहेत. त्या तक्रारीवर आजपर्यंत कोणता ठोस भूमिका किंवा ठोस पर्याय निघाला नाही. मात्र शासनाने उचललेल्या काही पावलंसुद्धा येथे दिसून येत नाही. त्यामुळेच का होईना या ग्रामपंचायतमध्ये अशा स्वरूपाच्या भ्रष्टाचार ही होतच आहेत. तेव्हा शासनाने अशा गोष्टीवर गांभीर्यतेने लक्ष घालून याला वेळीच आळा घालावा अशी कुजबूज ही सुरू आहे. तेव्हा शासन व प्रशासन यावर लक्ष देईल का, हा एक लोकप्रश्न जनतेला पडला आहे. Pralhad Khodke, IB7 news, तालुका प्रतिनिधी, मेहकर.
बघत आहात IB7 news live. आज रोजी डोणगाव येथील ग्रामपंचायतने डोणगाव येथील उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी काही डेस्क बेंच दिलेले आहेत. ते डेस्क बेंच हे अपुरे असून त्यांचे बिल हे अतोनात काढलेले आहे. त्या संदर्भात आपण ग्रामपंचायत सदस्य माननीय संजय भाऊ जमदाडे यांची त्यांच्यावर त्या संदर्भात प्रतिक्रिया घेऊया. तर जमदाडे साहेब, आज या उर्दू शाळेला ग्रामपंचायतने जे डेस्क बेंच दिलेले आहेत त्या संबंधित आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझी अशी एक प्रतिक्रिया आहे. डेस्क बेंच सगळा याची किंमत काढून समजा 1100 रुपयाचा आहे, तर सरपंच, ग्रामसेवक साहेबांनी 2 लाख रुपयाला आम्हाला सांगितले, डेस्क बेंच आणले. तर मी म्हणले, "बा, किती आणले तुम्ही?" तर ते म्हणत, बा आम्ही 65 डेस्क बेंच आणले. तर म्हणलं, मग त्याची किंमत किती आहे? ते म्हणत, बस 2700 रुपये आहे. पण त्याच्या हॅल्युशन आमच्या हिशोबाने मी आज दोन चार जणांना माझ्या माहितीने विचारलं तर जास्तीत जास्त 1100 रुपयाचा डेस्क बेंच तो येतो. तो बाकीचे डेस्क बेंच शाळावाल्याला ते तरतूद करून द्यावे, ही माझी विनंती आहे.
आज रोजी ग्रामपंचायत डेस्क बेंच घेतले असता या ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन तुम्हाला सर्व सदस्यांना सांगण्यात आलेलं आहे?
आम्हाला सांगितले होते, पण त्यांना आज द्यायचं म्हणून असं सांगितलं नव्हतं. आम्ही ठराव दिला होता त्याला, 2 लाख रुपयाचे तुम्ही डेस्क बेंच उर्दू शाळेला द्या. पण त्यांनी काय केलं, आम्हाला न विश्वासात आणून त्यांनी फक्त 65 डेस्क बेंच आणले आणि आम्हाला त्याची किंमत सांगितली, 2 लाख रुपयात आम्ही आणलं. आम्ही त्याला म्हणलं, तुम्ही आम्हाला विचारलं का नाही?
तर हे होते ग्रामपंचायत सदस्य संजयभाऊ जमदडे. आज रोजी आज ग्रामपंचायतने सदर या डेस्क बेंचमध्ये केलेला भ्रष्टाचार आहे, यावर आता जनतेतून अशा प्रतिक्रिया येते की सदर ग्रामपंचायतमध्ये चालू असलेला भ्रष्टाचार हा रोखण्यात येणार आहे की नाही, यावर आपण लवकरच जनतेमधून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. त्या संदर्भात प्रशासनाने याकडे गंभीर लक्ष देऊन सदर ग्रामपंचायतमध्ये चालू असलेला सावळा गोंधळ हा रोखण्यात यावा, अशी जनतेची मागणी आहे. धन्यवाद. करा.